नमस्कार. आपण ऐकताय आणि पाहताय आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. दक्षिण भारतातील ओरिसा आणि आंध्र प्रदेशच्या समुद्रकिनाऱ्यावर मोथा या नावाचं वादळ घोंगावत आहे आणि ह्या वादळ काल दुपारनंतर तिथे येऊन त्या समुद्रकिनारी येऊन धडकलं असून त्या वादळाचा वाऱ्याचा वेग जवळपास 300 किलोमीटर प्रति तास असा आहे असं सांगितलं जातं. यामुळं साहजिकच कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आणि ह्या वादळामुळं महाराष्ट्रासह इतर काही राज्यात पण काल सायंकाळपासूनच पावसाला प्रारंभ झाला आहे. मोठा वादळामुळं परत पाऊस परत पुन्हा परतला आहे. धाराशिव जिल्ह्यातही काल रात्री 10-10:30 नंतर जी पावसाची संततधार सुरू झाली आहे ती आत्तापर्यंत पण सुरू आहे. पूर्वीचे झालेले अतिवृष्टी त्यामुळं कुठं जमिनी खरडून होऊन गेलेल्या आहेत तर कुठं जमिनी आहे जमिनीवर आणखी चिखल आणि पाणी आहे. त्यामुळं संततधार असली लहान म्हणजे तसा बारीक पाऊस असला तरीही ओढे नाल्यांना पाणी वाहायला सुरुवात झाली आहे. शहरात जागोजागी नाल्या वाहू लागलेल्या आहेत आणि काही भागात तर पाणीही साठू लागल्याचं दिसून येत आहे. आता हा पाऊस किती दिवस चालू राहतो हे करत लोकांच्या मनात धाकधूक आहे. अनेकांनी जी पिकं काढून ठेवलेली आहेत त्यांना मळणी करायची आहे, त्या पिकाची रास करायची आहे, त्यांच्या कामात या पावसानं अडथळा आणला आहे हे नक्की.
धाराशिव शहराच्या नशिबाच्या दुर्दशा संपायला काही मार्ग नाही. 140 कोटी रुपये नगरोत्थान योजनेअंतर्गत शहराला सुविधा, शहरातील नागरिकांना सुविधा निर्माण करण्यासाठी आला होता. हा निधी जवळपास 2 वर्षापूर्वी आलेला आहे आणि मग त्या <clears throat> निधीच्या द्वारे शहरातील खराब झालेले रस्ते दुरुस्त करणे, नवीन रस्ते तयार करणे, नाल्या, जागोजागी लघवीसाठीच्या सोयी आदी कामं करण्याचं ठरलेलं होतं. त्यास मग त्या निधी आल्यानंतर टेंडर कॉल करण्यात आलं आणि ह्या कामाचं टेंडर 15% जास्त दरानं गुत्तेदारांनी घेतलं आणि ते टेंडर मंजूर करणाऱ्या मंडळींनी मंजूर पण करून टाकलं होतं. <clears throat> साहजिकच त्यावेळेस टेंडर उघडायचं ह्याला थोडं त्याच वेळेस जो शासनानं टेंडर किती अभोवनं जावं किंवा काय याबाबतची जी <clears throat> चौकट आखून दिली आहे त्या चौकटीत हे बसत नसल्यामुळं काम तसंच राहील आणि मग त्या गुत्तेदाराला कार्यारंभ आदेश पण देण्यात आला नव्हता. त्यानंतर पुढं ज्यांची आता महायुतीची सत्ता राज्यात आहे त्या महायुतीतीलच मुख्य म्हणजे मोठा भाऊ असलेला असा भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील या कामांवर कायम स्थगित राहील याकडंच लक्ष दिलं. पुढं मग ज्यावेळेस नागरिकांतून जास्त प्रमाणात ओरड व्हायला लागली, महाविकास आघाडी या हे काम का अडले यासाठी सारखे आंदोलनं करू लागली, त्यावेळेस मग राणा जगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं <clears throat> पाठपुरावा करत यापैकी 117 कोटी रुपयाच्या कामाला परत मंजुरी मिळवली आणि याचं कार्यारंभ आदेश देण्याचं पण नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांना शासनानं आदेश दिले होते. मात्र याचं श्रेय महायुती म्हणून सर्वांनी न घेता फक्त भाजपच घेते असं दिसताच मग यावर शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि भाजपमध्ये तू तू मैमय सुरू झाली आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक पण आपण जे करतो त्याला कोण अडथळा आणतं हे ओळखून त्यांनी मग या 117 कोटी रुपयाच्या कामांना काही काळाकरता स्थगितीस देण्यासाठी त्यांचे नेते माजी मुख्यमंत्री, आजी मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री असलेले एकनाथ शिंदे यांना कामांना स्थगितीच देण्याची विनंती केली आणि प्रताप सरनाईकांच्या ह्याच्यामुळं एकनाथ शिंदेंनी पण शहरातील 117 कोटी रुपयाच्या कामांना काही काळासाठी स्थगिती दिली आहे. आता पुढच्या महिना अखेरपर्यंत नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील, त्या पाठोपाठ जिल्हा परिषदेच्या होतील आणि या निवडणुकांची आचारसंहिता सुरू होईल. ही आचारसंहिता सुरू झाली की मग ही कामं पुढील किमान 4-5 महिने तरी या कामांना मुहूर्त मिळणार नाही, या कामांना कार्यारंभ आदेश देण्यात येणार नाही आणि धाराशिव नगरीतील राहणाऱ्या सर्व नागरिकांना या परत खड्डे, धुळीनं माखलेले रस्ते, सतत उडणारी धूळ, गटारी तुंबल्यामुळं रस्त्यावर आलेलं घाण पाणी या समस्यांना सामोरंच जावं लागणार आहे. आणि हे कोण करू देत नाही, का करू देत नाही, या कामात खऱ्या अर्थानं झारीचं शुक्राचार्य कोण आहे हे ओळखूनच मतदार आगामी निवडणुकीत मतदान करतील असंच एकंदरीत रागरंग दिसतो आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख, माजी आमदार, माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी महाएल्गार मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यांचा ही मोर्चा आणि रॅली काही दिवसापूर्वीपासून अमरावतीपासून निघाली असून ती काल सायंकाळी नागपूरच्या बट्टीबोरी परिसरात दाखल झालेली होती. या आंदोलकांनी नागपूर शहरातून जाणारे सर्व राष्ट्रीय महामार्ग जाम केल्यामुळं सर्व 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 रस्त्यावर भल्या मोठ्या वाहनाच्या रांगाच्या रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. बच्चू कडूंच्या या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनीही पाठिंबा दिला असून तेही बच्चू कडू यांच्याबरोबर या आंदोलनात कालपासून नागपुरात आहे. या महाएल्गार मोर्चाच्या माध्यमातून बच्चू कडू यांची शेतकऱ्यांची तातडीनं कर्जमाफी करा ही प्रमुख मागणी असून इतरही काही मागण्या आहेत. त्यांनी सरकारला आज दुपारी 12पर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे आणि 12पर्यंत या महाएल्गार मोर्चाद्वारे करण्यात आलेल्या मागण्या सरकारनं मान्य नाही केल्या तर संपूर्ण महाराष्ट्र जाम करण्याचा इशारा पण बच्चू कडू यांनी दिलेला आहे. बच्चू कडूंना अद्याप सरकारकडून काही फोन किंवा त्यांना त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी कुठलं शिष्टमंडळ वगैरे अद्याप आलेलं नाही. त्यामुळं सरकार आणि बच्चू कडूंचे खास मित्र असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस <clears throat> 12 वाजेपर्यंत काय भूमिका घेतात याकडं सर्वांचं लक्ष राहून. दरम्यान बच्चू कडू यांचे प्रतिस्पर्धी असलेले अमरावतीचे आमदार रवी राणा यांनी बच्चू कडूंचं हे महाएल्गार मोर्चा आंदोलन हे दिखावा आहे, ते त्यांच्या राजकीय पुनर्वसनासाठी त्यांनी हे केलेलं नाटक असल्याची त्यांनी टीका केली आहे. आपली कमाई योग्य आणि सुरक्षित ठिकाणी ठेव म्हणून ठेवा आणि तुमच्या ठेवीचं संरक्षण करणारी, ठेवीवर योग्य असा मोबदला देणारी एकमेव पतसंस्था Swarajya cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर, मंगळवार पेठ, टेकडी मैदान रस्ता, बार्शी, जिल्हा सोलापूर. शासनानं जे शेतकऱ्यांसाठी अनुदान आणि मदत जाहीर केली आहे तीच मदत वेळेवर शेतकऱ्यांना काही मिळू शकलेली नव्हती, पण आता हळूहळू ती मिळू लागलेली आहे. पण ही मदत अपुरीच आहे अशी शेतकऱ्याची आजही ओरड आहे, आजही म्हणणं आहे. त्यामुळं आता जे काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं त्या मापदंडाप्रमाणे मदत किंवा अनुदान केव्हा पोचणार याकडं शेतकरी आशेनं पाहत आहे. मात्र या शेतकऱ्यांची ही आशा अजून पूर्ण झालेली नाही. त्यासाठी आता सरकारनं आणि प्रशासनानं लवकरात लवकर हे सर्व उरकून शेतकऱ्यांच्या पदरात योग्य असं माप टाकावं हीच अपेक्षा आहे. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.